त्याचबरोबर ज्या सूचना मार्गदर्शक सूचना दिल्या त्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण वाटचाल करतो आहोत. आपली मागणी घटनात्मक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या आयोजन, नियोजन, प्रयोजन केलेलं आहे. अख्ख्या नांदेड जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आपले आदिवासी बांधव किनवट नगरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. नियोजनानुसार अख्ख्या नांदेड जिल्ह्यातून कानाकोपऱ्यातून आपले आदिवासी बांधव किनवट नगरीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. नियोजनानुसार त्याचबरोबर ज्या सूचना मार्गदर्शक सूचना दिल्या त्या मार्गदर्शक सूचनेनुसार आपण वाटचाल करतो आहोत. आपली मागणी घटनात्मक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या.